नाश्त्यासाठी काय बनवायचं असं जर कोणी विचारलं की पहिल्यांदा लक्षात येतो पोहे. महाराष्ट्रीयन घरामध्ये जास्तीत जास्त होणारा पदार्थ तो म्हणजे पोहे. तर साधे सोपे असतात आणि त्याचबरोबर पोटभरीचा असतो. तर आज आपण साऊथ इंडियन पद्धतीचा आंध्रा स्टाईल मस्त असा मुगडाळ पोहे पाहणार आहोत. तर या ठिकाणी मुगडाळ पोहे करण्यासाठी इथे मी साधारण अर्धा कप इतकं मुगाची डाळ स्वच्छ धुवून त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून एक तासापूर्वी भिजत ठेवलेलं होतं. आता त्यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं, चाळणीवर आपल्याला निथळायला ठेवायचं, म्हणजे यामध्ये एक्स्ट्रा जर पाणी असेल तर ते निघून जातो. आपल्याला कोरडे अशी डाळ पाहिजे, त्यासाठी आपल्याला पाणी एक्स्ट्राचं काढून टाकायचं आहे. तर आता पोहे करते वेळेस आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायची म्हटलं की एक कप पोहे साधारण एका व्यक्तीला छान पोटभर पुरेल इतकं होतो, किंवा एक मोठी गच्च मूठ भरून जर तुम्ही पोहे घेताल तर ते पोहे एका व्यक्तीला होतात. या अंदाजाने आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. किती जरी माणसाला करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. किंचित एखाद पाव कप तुम्ही वर जास्तीचं टाकू शकता, म्हणजे कमी पडू नये म्हणून. तर इथे मी दोन कप घेतलेला आहे, दोन व्यक्तींना पुरेसं होतो. तर या ठिकाणी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे, त्यापेक्षा जास्त धुवायचं नाही. तर इथे छान स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता पोहे सुद्धा मी इथे चाळणीवर निथळायला ठेवलेला आहे, यामध्ये एक्स्ट्राचं पाणी नको आहे आपल्याला. त्याचबरोबर आता पोहे करण्यासाठी कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, साधारण एक पाच चमचे इतकं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्याचबरोबर अर्धा कप शेंगदाणे. शेंगदाणे छान कुरकुरीत होईस तर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे छान पोहे टाकल्यानंतर सुद्धा नरम होणार नाहीत. त्यानंतर एक कप बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून घेतलेला आहे. दोन कप पोह्यासाठी एक कप इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता कांदा सुद्धा हलकंसं रंग चेंज झालं की कढीपत्त्याची पानं, सात ते आठ हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेल्या टाकून घेतलेल्या आहे. फुटाण्याची डाळ साधारण पाव कप इतकं आणि त्याचबरोबर कोथिंबीर थोडीशी टाकून घेतलेली आहे. हे सगळे जिन्नस छान परतून घ्यायचं आहे, छान असं खमंग वास येईपर्यंत. त्यानंतर निथळायला ठेवलेलं जे मुगाची डाळ होती ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम थोडासा मध्यम ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला हे सारखं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मुगाच्या डाळीमधलं जे कच्चेपणा आहे ते निघून जायला पाहिजे आणि यामधलं जे पाणी आहे ते निघून जायला पाहिजे. छान डाळ जी आहे थोडीशी कोरडी दिसू लागली. एक चमचा हळद, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ आणि हळद या स्टेजला टाकून घेतल्यामुळे सगळे जिन्नसला व्यवस्थित लागल्या जातो आणि पोहे दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि खायलाही खमंग होतात. तर या ठिकाणी सगळे जिन्नस टाकून घेतल्यानंतर, परतून घेतल्यानंतर आता आपल्याला पोहे जे आहेत छान असं हाताने एकसारखं मोकळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं आपल्याला पोहे मिक्स करता येतात. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथे सगळं जिन्नस छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता एक दोन मिनिटासाठी कमी गॅसवर छान दणदणीत वाफ येऊ द्यायचा आहे. तर इथे जेव्हा आपण वाफवल्या जातात तेव्हाच पोह्याची खरी चव येते.
छान असं वाफ आलं की या ठिकाणी आता लिंबाचा रस टाकायचा आहे. सुरुवातीलाच टाकायचं नाही, लास्टला टाकायचं, म्हणजे लिंबाचा रसाची चव टिकून राहते. तर या ठिकाणी छान असं पोहे वाफल्या गेलेले आहेत. आता इथे आपल्याला आणखीन एक तीन ते चार सेकंदासाठी आपल्याला पोहे वाफून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता छान दणदणीत असं हे पोहे वाफल्या गेलेले आहेत. आता या पद्धतीने जेव्हा आपण पोहे वाफून घेतो पोह्याची चव जी आहे दुप्पट होते आणि त्याचबरोबर थंड झालं तरीसुद्धा ते कोरडे पडत नाहीत किंवा असे सुखे वाटत नाहीत, छान असे मऊसूद राहतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम पोहे, त्यावर मस्त कांदा आणि तोंडी लावायला लिंबू, लोणचं आणि थोडीशी कोथिंबीर वरती टाकलं की आणि यावर तुमच्याकडे असेल तर बारीक शेवसुद्धा टाकू शकता. मस्त खमंग असे पोहे तयार झालेले आहेत. जेव्हा मी आंध्रामध्ये लग्नाला गेले होते त्यावेळेस नाश्त्याला या पद्धतीचे पोहे केले होते. मला खूप आवडलं म्हणून मी तुमच्यासोबत हे रेसिपी शेअर केलेली आहे. कांदा पोहे, बटाटे पोहे, तरी पोहे तर तुम्ही खाल्ल्याच असताल, पण या पद्धतीने एकदा मूगडाळ पोहे नक्की करून पहा. चवीला अप्रतिम होतो. थंड झालं तरी सुद्धा याची टेस्ट बिघडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.